नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण अगदी पंधरा मिनिटात हलवाई स्टाईल बिना मावा आणि बिना पाकाचे डेसिकेटेड कोकोनटचे लाडू. हे इतके टेस्टी झालेले आहेत की जो एक लाडू खाईल तर दुसरा खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तर चला रेसिपी कशी बनवली ते बघूया. तर इथे मी पाव किलो डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि जर कपाने मोजून घेतलं तर बरोबर तीन कप इथे हे डेसिकेटेड कोकोनट आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये आपल्याला दोन चम्मच साजूक तूप घालायचं आहे. दोन चम्मच तुपामध्येच आपल्याला हे संपूर्ण डेसिकेटेड कोकोनट आहे ते भाजून घ्यायचं आहे, कारण यामध्ये सुद्धा तेल असतं, त्यामुळे आपल्याला जास्त तूप यामध्ये घालायचं नाही. आता गॅस हा मंद आचेवर ठेवलेला आहे आणि मंद आचेवर हे आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. इथे काळजी घ्यायची, आपल्याला याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, फक्त दोन मिनिट याला असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर इथे आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. तर ह्याच कपाने इथे मी दीड कप इथे दूध घातलेलं आहे. तीन कप आपलं डेसिकेटेड कोकोनट होतं, त्यासाठी इथे दीड कप आपल्याला दूध घालायचं आहे. आणि दूध घातल्यानंतर एक तीन ते चार मिनिट छान हे असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंदच आचेवर हे आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी साखर घालते, तर साखर इथे आपल्याला एक कप घालायची आहे. लक्षात घ्या, तीन कप डेसिकेटेड कोकोनट आहे, दीड कप दूध घातलेलं आहे आणि एक कप इथे आपल्याला साखर घालायची आहे. आता साखर घालून हे आपल्याला एक दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे साखर छान वितळेल. गॅस हा इथे मंदच ठेवायचा आहे आणि मंदच आचेवर हे संपूर्ण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हलवाईसारखी टेस्ट यावी किंवा हे लाडू मस्त असे मार्केटसारखे लागावे म्हणून यामध्ये आपण सिक्रेट टाकणार आहे, ते म्हणजे मिल्क पावडर. तर इथे मी अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे त्याच कपाने आणि मिल्क पावडर टाकून छान हे असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर टाकल्यावर इथे गुठळी वगैरे राहता नाही याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आपण यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे, त्यामुळे हे लाडू अगदी मार्केटसारखे लागतात, मावासारखे लागतात, चवीला खूप टेस्टी लागतात. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही काजूची पावडर करून घेतली ती टाकली तरीही चालेल, किंवा मग दुधाची जी मलाई असते ती फेटून घेतली आणि ती टाकली तरीही चालेल, त्याने सुद्धा लाडू खूप आपले छान असे टेस्टी होतात. ते सगळे साहित्य परतून झालेले आहे आणि ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता सारण हे हलकंसं गरम असतानाच आपल्याला इथे लाडू वळून घ्यायचे आहे. तर इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि छान असे हातावर लाडू वळून घेते आहे. सहज इथे आपले लाडू वळले जातात, मस्त असे गोल गरगरीत इथे लाडू तयार होतात. करायला खूप सोपे आहे आणि खूप लवकर होतात. तर ह्या लाडूला मार्केटसारखं लुक येण्यासाठी मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि ह्या लाडूला आपल्याला त्याला अशी छान कोटिंग करून घ्यायची आहे पूर्ण लाडूला. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे मावासारखे पेढ्यासारखे मौसूद इथे लाडू आपले तयार झालेले आहे. अगदी मार्केटसारखे दिसतात आणि चवीला सुद्धा खूप टेस्टी लागतात.
अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा सुद्धा लाडू इथे वळून दाखवते आहे. छोटासा गोळा घ्यायचा, गोल गोल हातावर फिरवून त्याला हातावर असा खेळवायचा आणि सहज असे आपले मस्त गोल गरगरीत लाडू इथे तयार होतात. बऱ्याच जणांना पाकाचं टेन्शन असतं, पाक तयार झाला नाही तर आपले लाडूसुद्धा चुकतात. पण असे बिना पाकाचे बिना मावाचे मस्त असे हलवाई स्टाईल मऊ तोंडात विरघळणारे इथे लाडू तयार झालेले आहे. हा लाडू एक जरी कोणी खाल्ला तर दुसरा खाल्ल्याशिवाय राहणार नाही, इतके टेस्टी इथे हे लाडू तयार होतात. करायला सोपे आहे, झटपट होतात. अगदी पंधरा मिनिटात हे लाडू तयार होतात. मस्त असे मार्केट स्टाईल हलवाई स्टाईल इथे आपले लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला मी इथे एक लाडू तोडून दाखवते, तर तुम्ही बघू शकता किती मऊ सॉफ्ट आणि पेढ्यासारखे इथे आपले लाडू तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.